साहेबांनी माग असं
जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, खरं तर आमचं वेतन आणि भत्ते हे शासनाकडून मिळणे हा आमचा एक सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. राज्य शासनाच्या इतर कर्मचाऱ्यांना जसं वेतन भत्ते नियमित केंद्र शासनाच्या धोरणाप्रमाणे जसं मिळतं तसं आमचा आम्हाला मात्र मिळत नाही. आम्हाला राज्य शासनाला एकशे पंचवीस टक्के डी ए मिळतो, आम्हाला फक्त एकशे बारा टक्के मिळतो. आम्हाला इतर ज्या सुविधा आहेत राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना, जसे कालबद्ध पदोन्नत्या आहेत ज्या वेळेवर the the दिल्या जातात त्या आम्हाला दिल्या जात नाही. आम्हाला खूप म्हणजे राज्य शासनाला कुठल्याही वेतनाबाबतचे कुठले निर्णय लागू झाले तर आम्हाला तीन तीन चार चार वर्षानंतर ते लागू होतात. आणि आम्हाला पैशाची नेहमी चणचण आहे चणचण आहे असं नेहमी आमचे वरिष्ठ अधिकारी वरिष्ठ अधिकारी आम्हाला सांगत असतात. नेमका आमचा प्रॉब्लेम हा आहे की आम्हाला उत्पन्नाचे सोर्सेसच नाही आहे. आमचे उत्पन्नाचे सर्व सोर्सेस शासनाने बंद केले, त्याच्यामुळे आमचे आर्थिक म्हणजे एवढी विक खूपच कुचंबना झालेली आहे की आम्हाला आमच्या निवृत्त कर्मचाऱ्याचे वेतन, निवृत्ती वेतन आहे ते सुद्धा देणं आम्हाला खूप कठीण जाते. आणि म्हणून राज्य शासनाने आमच्या वेतन भत्त्याचं दायित्व पूर्णपणे स्वीकारावं अशीच आमची कायमस्वरूपी म्हणजे खूप आधीपासून पाच वर्षापासून आमची मागणी आहे. गेल्या पाच वर्षापासून या मागणीसाठी आम्ही सतत लढा देतो आहे. गेल्या दोन दोन तीन वर्षात आम्ही अशी दोन तीन आंदोलनं केली, विविध संघटनांनी आंदोलनं केली. आम्ही मागच्या दोन हजार पंधराच्या डिसेंबरमधल्या नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही पुन्हा आंदोलन केली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला आमच्या विषयावर मार्ग काढून देऊ, तीन महिन्यात तुमचा प्रश्न सॉल्व्ह करू असं आम्हाला आश्वासन दिलं, तरी ते पूर्ण झाले नाही. विधान परिषद डिसेंबर दोन हजार पंधराच्या माननीय धनंजय मुंडे साहेबांनी लक्षवेधी सूचना दाखल केली होती. त्याच्या उत्तरात माननीय मंत्री महोदयांनी तीन महिन्यात तुमचा प्रश्न निकाली काढू असं आम्हाला आश्वासन दिलं. आज पंधरा महिन्याचा कालावधी लुटूनही अशा आश्वासनाची पूर्तता होत नाही, म्हणून आम्हाला आता हा आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागला. आणि हे आंदोलन आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या मागण्यात अजिबात कुठे मागे राहणार नाही आणि आम्ही आमच्या मागण्यासाठी सतत लढत राहू आणि बिलकुल एकजुटीने लढत राहू. आम्हाला मग काय व्हायचं ते होईल.
आमची अशी परिस्थिती आहे की आम्हाला शासनाने आमच्या शेवटपर्यंत आमच्या पगाराचं दायित्व स्वीकारावं, अदरवाईज आम्हाला शासनामध्ये समावेश करावे. आमची अशी परिस्थिती की मे पासून आम्हाला पगार बी मिळणार नाही, मग आम्ही कशाच्या जीवावर जगायचं, कोणावर जगायचं, अशी आमची परिस्थिती आहे. टोटली पंधरा हजार लोक आहेत, तर ते नऊ दहा हजार निवृत्त आहे आणि ते चार ते साडेचार हजार शासकीय कर्मचारी. तर शासनाने याचा ताबडतोब विचार करावा, एवढंच आमचं
जे सेवानिवृत्त झाले आहेत मे महिन्यापासून त्यांना उपदान मिळालेलं नाही आहे, त्यांना रोखीकरण मिळालेलं नाही आहे, त्यांच्या पेशेपासून ते वंचित आहेत.
योगदान
काही लोकांना तर पेन्शनसुद्धा मिळालेलं नाही आहे. तर आता त्यानंतर जर अशी परिस्थिती राहिली तर पेन्शनवाले जे नऊ हजार लोक आहेत त्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा सामोरं जावं लागणार आहे.
सामोरं जावं लागणार आहे.
तर जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत ते संपूर्णपणे याच्या सा आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि ते शंभर टक्के या ठिकाणी हजर राहणार आहेत.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या सर्व कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी यांचे जे वेतन भत्त्याचे मुख्य प्रमाणे दायित्व सरकारने घेण्याकरता हे आंदोलन करणं आम्हाला क्रमप्राप्त झालेलं आहे, कारण हा आमच्या जीवनमरणाशी निगडीत प्रश्न आहे.
दायित्व.
आणि एवढी वर्ष तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष सेवा केल्यानंतर जर आपल्याला त्यापासून वंचित राहावं लागत असेल तर भविष्य आमचं त्याच्यामध्ये अंधारात जाईल याची सगळ्यांना जाणीव आहे आणि या जाणीवपोटी एकजुटीने यावेळी हे आंदोलन छेडलेलं आहे.